मुलांना शांत बसा. आता काय सगळ्या भाषांमध्ये बोलणार आहात? खाली बसा. मी काल दिलेला होमवर्क किती जणांनी केला नाहीये? का नाही केलास तू?
चिकन पॉक्स आलेले म्हणून नाही केला.
करायचाय तो मला पूर्ण हवाय. आणि तू
ताई, ह्याने माझा हात वरती केलाय.
का त्याचा हात वरती करतोस? तुम्ही सगळ्यांनी केलाय ना? मी चेक करते नंतर. त्याआधी तुम्हाला काहीतरी लिहायला देते. स्वराली, बाजूच्या ताईंकडून पट्टी घेऊन ये. सई, हा रुमाल फळ्याचा धुवून ये. दे. दे. ते अमर हुतात्मे झाले आजचं लेखन मी तुम्हाला दिलंय ना? तेव्हा तू कुठे होतास? कोणाचं तरी बघून लिहून घ्यायचंय. शेरात सव्वा शेर ह्याचा आता मी देते. हे नाही ना झालंय? बरं, देते आता. लिहून घ्यायचंय पटापट. पहिल्या आठवणी इथे वह्या ठेवायचे परिसरच्या. झालं एवढं सगळ्यांचं लिहून? मी पुसते, नंतर मला बोलायचं ना की नाही झालं. झालंय ना?
ताई, वॉशरूमला जाऊ. ताई, मी पण.
दोघांना एकसाथच जायचं होतं. ढवळे पवळे जा.
Thank you.